नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्र हो, सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती, पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तातडीने देण्यात येईल अशा प्रकारची घोषणा राज्य शासनामार्फत करण्यात आलेली होती आणि ही नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी शासनाने पुन्हा एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी तेराशे छप्पन कोटी तीस लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर हा निधी नेमका कोणकोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात अपडेट जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदा चला असाल, अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर मित्र हो, शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेली आहे. तर आता हा निधी नेमका कोणकोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे या संदर्भातील विवरणपत्र आपण या ठिकाणी पाहू शकता. तर पुणे विभागातील सातारा जिल्ह्यातील अकरा हजार एकशे तेरा बाधित शेतकऱ्यांसाठी सहा कोटी एकोणतीस लाख तीन हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील पाच हजार आठशे सात बाधित शेतकऱ्यांसाठी तीन कोटी अठरा लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड जिल्ह्यातील आठ लाख सहा हजार पाचशे तेरा बाधित शेतकऱ्यांसाठी एकूण पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख ब्याण्णव हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील चार लाख चार हजार सहाशे छप्पन बाधित शेतकऱ्यांसाठी एकूण दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाख बावीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर लातूर जिल्ह्यातील चार लाख पंधरा हजार चारशे ब्याण्णव बाधित शेतकऱ्यांसाठी दोनशे दोन कोटी अडतीस लाख एकोणीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर परभणी जिल्ह्यातील चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव बाधित शेतकऱ्यांसाठी एकूण दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख एकोणपन्नास हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील त्र्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट बाधित शेतकऱ्यांसाठी एकूण अठ्ठावीस कोटी बावन्न लाख सदतीस हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
तर अशा प्रकारे या सात जिल्ह्यातील एकूण एकवीस लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याण्णव बाधित शेतकऱ्यांसाठी शासनाने तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार रुपये निधी मंजूर केलेला आहे, नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. तर अशा प्रकारे हा निधी आता मित्र हो शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई म्हणून वितरित केली जाईल. आता ही नुकसान भरपाई मात्र लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावी एवढीच माफक अपेक्षा. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.